नमस्कार मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, आज जवळपास 8 ते 10 दिवस झालं बहुतांश पाऊस चालू होता. सोयाबीनला एक शेवटची फवारणी घेणे राहिलेली आहे काही शेतकऱ्यांचे. मित्रांनो, आपण पाहू शकता या स्टेजमध्ये एक सोयाबीनला शेवटची फवारणी घेणे गरजेचं असते, जेणेकरून आपल्या सोयाबीनला पूर्णतः शेंग लागलेली असते आणि या स्टेजमध्ये एक सोयाबीनला शेवटची फवारणी घेणे गरजेचं असते. आणि शेवटची फवारणी घेत असताना मित्रांनो, महत्त्वाचं म्हटलं तर आपल्या सोयाबीन पिकाचा एकतर दाणा भरला पाहिजे आणि दाणा भरत असताना मित्रांनो सर्वाधिक प्रमाणात जास्त फुगला पाहिजे व तसेच मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकावरती अळीचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे व तसेच मित्रांनो शक्यतो आपल्या सोयाबीन पिकावरती बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन आपल्या एक उत्पादनात घट होऊ शकते मित्रांनो, त्यामुळे ते पण नाही झालं पाहिजे. ह्या तीन गोष्टीची काळजी घेऊन आपण सोयाबीन पिकावरती शेवटची फवारणी घेणार आहोत. आणि शेवटच्या फवारणीमध्ये कोणती कोणती औषधे घेतली जातात त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथमतः आपण अळीचं नियंत्रण करत असताना मित्रांनो आपल्या सोयाबीन पिकाला दीर्घकाल या स्टेजमध्ये जर लागल्या असेल शेंगा तर दीर्घकाल अळीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कीटकनाशक घेणे गरजेचं असते, जेणेकरून 20 ते 25 दिवस आपल्या सोयाबीन पिकावरती अळीचा प्रादुर्भाव नाही झाला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला अळीनाशक घेणे गरजेचं असते. आणि काही शेतकऱ्याचे जर अळीचा प्रादुर्भाव कमी असेल तर त्यांच्यासाठी पण मी एक औषध सांगणार आहे. मित्रांनो, या स्टेजमध्ये अळीनाशक घेत असताना आपण एक आलिका घेऊ शकता. मित्रांनो, आलिका घेत असताना मित्रांनो 10 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घेऊ शकता व तसेच मित्रांनो चांगल्या प्रकारे जवळपास बॅराझाईड घेऊ शकता, जेणेकरून एक चांगल्या प्रकारे आपल्या शेंगाची कीड नियंत्रण मिळेल व तसेच वायुग आहे मित्रांनो असे. किंवा मित्रांनो या स्टेजमध्ये आपण कोरेजिन घेतलं तरी चालेल, जेणेकरून आपल्या 20 ते 25 दिवस सोयाबीन पिकाला काही त्याचा प्रादुर्भाव होणार नाही. कोरेजिन घेतलं तरी चालेल.
आणि कमीत कमी जर ज्या शेतकऱ्यांनी शक्य होत नाही या फवारण्या घेणे एवढ्या महागाईच्या, त्या शेतकऱ्यांनी कमीत कमी स्वस्त आणि मस्त कॉम्बिनेशन सांगतो. आपण इमोमॅक्टिन बेन्झॉईट प्लस प्रोफेक्स सुपर हे दोन आपण घेऊ शकता, जेणेकरून आपल्या पिकावरती जास्त प्रादुर्भाव, आळीचा प्रादुर्भाव होणार नाही व आपल्या आळी ही आपल्या पिकावरती येणार नाही. व तसेच मित्रांनो, आता दुसरा मुद्दा पाहायचं म्हटलं तर आपल्या सोयाबीन पिकामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी काय घेतलं पाहिजे? मित्रांनो, या स्टेजमध्ये आपल्याला एक बुरशीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी बुरशीनाशक घेणे आवश्यकता असते आणि बुरशीनाशक घेत असताना मित्रांनो, एक चांगल्या प्रकारे बुरशीनाशक घेणे गरजेचं असते. यामध्ये आपल्याला मित्रांनो, आपल्याला BSF कंपनीचं फॅरिक जर घेऊ शकता किंवा मित्रांनो ॲमिस्टार टॉप म्हणून आहे, ते पण घेऊ शकता मित्रांनो. किंवा मित्रांनो, जर आपल्या सोयाबीन पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर मित्रांनो, आपण टिल्त घेऊ शकता, जेणेकरून आपल्या सोयाबीन पिकाची एकतर ग्रोथ वाढ थांबली जाते व आपल्या पिकातील जे अन्नद्रव्याची जे कमतरता वाढीसाठी लागत राहील ती तिथे थांबून आपल्या सोयाबीन पिकातील दाणा फुगवण्यासाठी तिकडं अन्नद्रव्याचे कन्वर्ट केले जाते. त्यामुळे आपण टिल्त पण घेऊ शकता. व त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकावरती यामध्ये दाणा फुगवण्यासाठी, साईज वाढवण्यासाठी दाण्याची एक तुम्हाला मी मस्त आणि स्वस्त आणि कॉम्बिनेशन सांगणार आहे मित्रांनो. यामध्ये जर मित्रांनो आपण नंबर 1 जर आपण पोटॅश घेतलं तर व पोटॅशबरोबर त्याचबरोबर मायक्रोन्यूटन मित्रांनो, जैविक पोटॅश व तसेच मित्रांनो त्याचबरोबर मायक्रोन्यूटन, कोणत्याही चिलेटेड मायक्रोन्यूटन मित्रांनो, हे दोन घ्यायचं आणि दोनचं कॉम्बिनेशन मित्रांनो एकदम भयानक आपल्या सोयाबीन पिकामधील दाणा एवढा फुगला जाईल की मित्रांनो शेंग फुटून जाईल, असं नंबर 1 कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. ह्या पद्धतीने आपण हे कॉम्बिनेशन घ्या मित्रांनो. आणि असं कॉम्बिनेशन घेतल्यानंतर मित्रांनो, फवारणी करत असताना जर आपल्या आकाशात आभाळ ढगाळ जर वातावरण असलं तर मित्रांनो आपण त्या पद्धतीने स्टिकर घेऊ शकता. स्टिकर जर घेतलं तर मित्रांनो चांगलं राहील, जेणेकरून आपल्या पिकातील पाणी पडल्यानंतर औषधाचा जो फवारा केलेला आहे तो धुवून जाणार नाही. आणि एकंदरीत अशी शेवटची फवारणी होती मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.